आम्हाला जेसीबी खाली चिरडले तरी नव्या प्रकल्पाला आमचा कडाडून विरोधच राहील, असा आक्रमक पवित्रा आणि एल्गार रायगड जिल्ह्यातील नागोठणे परिसरातील स्थानिक भूमिपुत्र शेतकरी यांनी रिलायन्स कंपनी विरोधात केला आहे.
मी बबन रामचंद्र अडसुले, सिद्धार्थनगर इथला रहिवासी. त्याशिवाय बेनसे ज्योतिर्पाडा प्रकल्प बाधित संघर्ष समिती या समितीचा अध्यक्ष असून आम्ही सर्व ग्रामस्थ जुई, ज्योतिर्पाडा, बेनसा, बेनसेवाडी हे बेन्स हे सर्व गाव गावकरी इथं आम्ही एकत्र आलो. ते ह्यासाठी आलो की आमच्या स्थानिकांनी, आमच्या नागरिकांनी, आमच्या शेतकऱ्यांनी या रिलायन्स कंपनीसाठी हा जागा दिला आणि तो जागा देत असताना लोकांना नोकरीसाठी वंचित ठेवले. काही लोकांना नोकरी नोकरीवर घेतले आणि काही लोकांना नोकरीपासून वंचित ठेवलेले आहे. आणि तीच परिस्थिती आज आमची इथं आलेली आहे की इथं नवीन येणारा प्रोजेक्ट, ह्या प्रोजेक्टसाठी कंपनीने जी लोक झाडं तोडलीत आणि झाडाची धा नासधूस केली, त्याशिवाय येणारा प्रकल्पाचा वायू प्रदूषण हा दूषित का दूषित होतो आहे आणि हा दूषित प्रदूषण हा होतो आहे ह्याचा कंपनीने जाणून बुजून हे केलेलं आहे, नासधूस केलेलं आहे, झाडं तोडलेली आहेत. तर ह्यासाठी कंपनीच्या रिलायन्स व्यवस्थापकावर कंपनीच्या फॉरेस्ट खात्यानी, फॉरेस्ट डिपार्टमेंटनी कंपनीवरती पा पायाती तशी द दखल घेतली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केल्या पाहिजे अशी आमची मागणी. आणि येणारा प्रोजेक्ट आहे ह्याला आमच्या सर्व नागरिकांचा आमचा विरोध आहे.
हा जी कंपनी इथं कुठली टाकत आहे त्याच्यापासून आमचा चार वर्षे रिलायन्स कंपनीचा पूर आला का रिलायन्स कंपनी केमिकल सोडते. केमिकलपासून शनी आमची जमीन काही व्यवस्थित पिकत नाही, सगळे नुकसानकी होते. कारण का लावायलाच का राहत नाही, केमिकलनी सर्व पेरलेला भात कुसून जाते. पण हा रिलायन्सवाला कधी बघायला येत नाही, कधी काही देखरेख करीत नाही, गोरगरिबांना विचारित नाही, शेतकऱ्यांना का काही ना. केमिकल पूर आला का केमिकल सोडते, पूर आला का केमिकल सोडते. हा, आणि पूर आल्यावर सोडते तर सोडते, आमचा नुकसान होते, आम्हाला भरपाई नाही, काय नाही, खायचं काय काय नाही, वर्षभर आम्ही तशीच मरतो. कारण का कार्डावर येतो तोच खाताव का, रेशनवर येतो तोच खाताव का, रिलायन्स मोकला होतो. आणि गोर हा जो केमिकल आता जो कंपनी टाकत आहे इथे, त्या कंपनीला आम्ही आमचा विरोध आहे. कंपनीला विरोध असा आहे, जेव्हा आमची ग- जमीन घेतील तर आम्ही हा कंपनी टाकून देऊ, नाहीतर आमचा गाव पण उठून उठून देणार आहोत आणि क- शेती पण घ्या आणि गाव पण उठा, तरी कंपनी इथे तयार टाका तुम्ही, नाहीतर देणार नाही टाकून शनी. आम्ही सर्व महिला तिथे ते आमच्या जेसीबी लावलं तरी जेसीबीला आम्ही आड- आम्हाला मारली जेसीबीनी तरी चालेल.
नमस्कार, माझं नाव आहे दीपिका प्रशांत तरे. मी ज्योतिर्पाडा ह्या गावची रहिवासी आहे. तर मी इत इथली स्थानिक रहिवासी आहे. तर आता इथे क कंपनीमध्ये, रिलायन्स कंपनीमध्ये नवीन प्रकल्प येत आहे. तर हा प्रकल्प येत असताना त्यांनी कुठला प्रकल्प आहे तो गावातल्या लोकांना माहिती असणं हे गरजेचं आहे. परंतु हे प्र रिलायन्सची जी मॅनेजमेंट आहे ती अद्याप त्यांनी आम्हाला काहीच सांगितलेलं नाही कुठला प्रकल्प आहे. जर प्रकल्प कुठला आहे हा जर सांगितला नाही तर आम्हाला कळणार कसं की तो प्रकल्प हजार्डियस आहे की कशा प्रकारचा आहे. प्रकल्प कुठला आहे सांगितलं समजल्यानंतर आम्हाला कळेल ना, कारण प्र कुठलाही प्रकल्प असू दे, कारण ही केमिकल इंडस्ट्री आहे. केमिकल इंडस्ट्री म्हटलं की तिन्ही प्रकारचं पोल्युशन होतं, वॉटर पोल्युशन होतं, सॉईल पोल्युशन होतं, एअर पोल्युशन होतं. परंतु त्यांनी जर व्यवस्थित प्रिकॉशन घेतला तर ते ठीक आहे, परंतु ह्याचा परिणाम काय होत आहे ह्या पोल्युशनमुळे की आमची आजूबाजूची जमीन वगैरे ती नापीक होत आहे. त्याच्यामुळे आमचा ह्या प्रकल्पाला पूर्णपणे विरोध आहे.
आज जो प्रकल्प येणार आहे इथे जवळजवळ अडीचशे एकर जमिनीचा जो हे राहिलेला अडीचशे अडीचशे कुटुंब हा शेतीचा व्यवसाय इथं करत आहे. पण ह्या रिलायन्स असताना सुद्धा इथं केमिकलचा प्रदूषण होऊन शेतीची सर्व उद्ध्वस्त झालेली आहे. आज येथील आमच्याकडे दूध व्यवसायसुद्धा तशाच प्रमाणे झालेला आहे. रिलायन्स येतो, जिथे जागा रिकामी दिसते तिथं भराव करतोय. मग ते गुरं जाणार कुठं? तो गुरं म्हणजे आमचा इथला दूध जो गरीब माणूस आहे तो गाई म्हशी पालन करून त्याचा स्वतःचा रोजीरोटीचा जो उद्योग होता तो पण ह्या रिलायन्सने नष्ट केलेला आहे. मग इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी जायचं कुठं? त्याशिवाय मच्छीमारी करणारे जे कोली लोक आहेत आमचे, त्या नदीमध्ये, आंबा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं केमिकलचं पाणी सोडून ते माशांचा मोठ्या प्रमाणात मृत्यू पडत आहेत आणि तिथल्या स्थानिक कोली लोकांना त्याचाही रोजगारपासून वंचित राहायला लागतो. म्हणजे असे अनेक ग्रस्त आहेत, त्यात रोजीरोटी मिळत होती, पण ह्या निव्वळ केमिकल मुलं आणि आता तो केमिकलचा प्रकल्प पुरत इथं आणतात. म्हणजे आम्ही शेतकरी जे खायला भेटत होतं ते पण कशातून काढलेत. आणि आता बाकी राहिला प्रश्न, ज्यांना कामं छोटी मोठी लागलेली आहेत रिलायन्सनी, त्याच्यावर पण रिलायन्स दबाव देतो, त्यांनाही बॅकलिस्ट करतो. अरे कुठल्या कायद्यामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये कामं करतात ते मुलं, त्या कॉन्ट्रॅक्टरचं राईट आहे का तुमचं राईट यूज करतात? तुम्ही तुमचं जर राईट आहे ते तुमचा जो कामगार आहे ना त्याला यूज करा ना. तुमचं कामगार पळून जातात, तिथं राहतात, त्यांच्यावर तुम्ही निरीक्षण करा ना. कॉन्ट्रॅक्टरच्या माणसाला तुम्ही का तकलीफ देता? ज्या कॉन्ट्रॅक्टरला जबाबदारी दिली ना, मग त्याचं काम आहे ते, त्याच्यावर कारवाई करायची कॉन्ट्रॅक्टरने करायची असतं. पण ही एकमेव जगामधली अशी कंपनी आहे की रिलायन्स कंप त्या कॉन्ट्रॅक्टर माणसाच्यावर कारवाई करते का? त्यांनी बलात्कार केलाय, कुठे चोरी तुमच्या कंपनीची केली आहे? असे जर असतील तर निश्चितच त्यांचं तुम्ही कंप्लीट करा, पण सामान्यासाठी सर्वसामान्य माणसाला तुम्ही वेठीस धरू नका.
नमस्कार, माझं नाव वरुणा प्रमोद तरे. मी ज्योतिर्पाडा गावची रहिवाशी आहे. मी इथे रिलायन्स इंडस्ट्रीने जो प्रोजेक्ट आणला आहे, प्रकल्प, तो प्रकल्प कोणता आहे, काय आहे, त्याबद्दल काही माहिती नाही. ते विषय तो विषय वेगळाच आहे. परंतु ह्या प्रकल्पा प्रकल्प बांधताना त्यांनी जी झाडाची वृक्षतोड केली आहे ती वृक्षतोड त्यांनी कोणत्या आधारे केली आहे, काय त्यांच्याकडे कागद आहे, कशाद्वारे त्यांनी वृक्षतोड केली आहे. एक वृक्ष तोडला तर त्या वृक्षाच्या जागी त्यांना चार झाडं लावी लावावी लागतात. ती झाडं त्यांनी कुठे लावलीत, कशा प्रकारे लावली, त्याची माहिती आम्हाला तर त्यांना द्यायला द्यायलाच पाहिजे.
माझं नाव स्मिता यशवंत गुते, बेनसी ग्रामपंचायत माजी सरपंच. त्याचबरोबर इथे आम्ही सर्व महिला ग्रामस्थ उपस्थित राहिलेलो आहोत, कारण इथे येणारा प्रकल्प, ह्या प्रकल्पाबद्दल आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती न नसल्याकारणाने आम्ही त्याबद्दल त्यांना पत्रव्यवहारही केलेला आहे, परंतु त्या पत्रव्यवहाराचा त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचा खुलासा केलेला नाही आजपर्यंत. जवळजवळ दोन मै दीड दोन महिने झालेले असावेत. त्याचबरोबर इथे शे आजूबाजूस शेती आहे आणि त्या शेतीमध्ये पा पुराचं पाणी भरपूर प्रमाणात येतो. त्या पुराचं पाणी आल्यानंतर शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं आहे आणि शेत शेती शेतकरी बाहेर जाऊ शकत नाही त्या पाण्यामधून, त्यांच्या जीवितास धोका आहे. त्याचबरोबर इथे बौद्धवाडा स्मशानभूमी आहे, ती स्मशानभूमी ते गाव वस्तीत आणण्याचा प्रयत्न करतायत, ती आम्ही त्यांना कोणत्या गाव वस्तीमध्ये आणून देणार नाहीत. तसंच स्मशानभूमी, कब्रस्तान इथे त्यांनी भरावायचं भराव केलेला आहे. तिथेही ते काय करतात त्याचीही आम्हाला कल्पना नाही आहे. आणि ही कंपनी कंपनी इथे रिलायन्स प्रकल्प नवीन येतो आहे त्याबद्दल माहिती नसला नसल्याकारणाने आम्ही इथं उपस्थित राहिलो. परंतु जर का हे धोकादायक नसतं तर त्यांची कॉलनी त्यांनी बेनसे धो बे बेनसावाडी इथे शिफ्ट केली नसती.